हॅलो गाईस, तर पुन्हा एकदा कर बाबा कर.
मी करतो स्टार्टिंग.
हे बघा, माझा ब्लॉग न स्टार्टिंग येऊ करतोय, कर.
सो हॅलो गाईस, स्वागत आहे तुमच्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चालले आहोत कलावंती दुर्ग. तुम्ही पाहू शकता आमच्यासोबत भैयू आहे, विराज आहे, ब्लॉगर आणि आमचा एक माणूस आहे अजून, त्याने आम्हाला लय 8 वाजता विराज घर गाताडे.
स्वतः मी आहे. नाव सांग, नाव सांग त्याचा.
तुम्ही पाहू शकता आम्ही खूप वरती जाणार आहोत, वाट लावू.
आणि आम्ही गेल्या वर्षी आहे ना तिघाच जण गेलतो, मी, संचित अँड भैयू. यावर्षी 5 जण आहे. एक्स्ट्रा कोण आहे? विराज अँड विराज, दोघं पण विराज आहेत. <laughs> एकाला आवाज दिला सगळी येते. भैयू काय जोक झाला इथं ब्लॉग मध्ये सांग ना थोडा. मी घेतले इथं पप्पाजी बॉक्सर, आमचे बॉक्सर म्हणजे आरमाडा एक्सप्रेस. भैयू, या आरमाडा आपण कुठे कुठे भेटला होता?
दिवसात ना 4 वेळा
दिल्लीला.
हा.
आरमाडे घेऊन दुबई.
हैदराबाद, बुलढाणा.
फायनली आमचा विराज भाई आलेला आहे. 2 तास लेट झालाय, 2 तास भाई, 2 तास. आता आम्ही टाकला पेट्रोल यांच्या गाडीने टाकताना आम्ही किती जास्त नाही टाकला, 120 रुपयाचा टाकलाय. याही किती 60 का 70 रुपयाचा टाकलाय.
62.
किती किती असं आहे का? 62,000 म्हणजे किती? 60 रुपयाचा टाकला. आम्ही 1,20,000.
काय खोटं बोला.
तो आमची आरमाडा आणि त्यांची किरमाडा. खाऊ घेतान, खाऊ घेतान, फुल खाऊ घेतला. हे बघा एवढा यो अख्खा रॅकेट घे चल. इकडं काय घेतलाय? इकडं थंडा अँड बॉटल्स. विराज अँड भैयू. मला काहीच नाही, मी बॉक्सला आहे, मी आपला गप ब्लॉग बनवतोय. फायनली आता पार्किंगमध्ये आलो. इथेशी आपली मागं गाडी आलतो ना तिथं लावलेली, आता इथे लावले. इकडं वाटावाटी चालू आहे, कोण कोण काय काय उचलल, काय कोण कोण काय काय उचलणार आहे.
एक बॉटल मी नाही घेणार आमचं.
नको. विराज भाई आहे आपला थम्सअप घ्यायला, मी आहे आपला ब्लॉग बनवलो असतं. ब्लॉगच्या नादात मी सुट्टा राहतोय. मागच्या फेरी सारखी गत झाली आमची, कारण की जरासंच चरलो, म्हणजे दमलं आहे सगळं, मी पण दमले, त्यामुळे काही विषय नाही. बाहेर चालल्या रोड बघा कसा डेंजर आहे, थार इथनं सहज जाईल. आणशी आम्हाला इथं जायचं आहे, इथं दमलो म्हणजे दमलो ना आम्ही अजून परत, पण
फक्त दम लागले.
फक्त दम लागले. बघू जाऊ. पण ह्यावेळेस कसं मागच्या वेळेस पहिल्यांदा आलतो ना, पहिला ब्लॉग टाकलेला मी, तेव्हा तेव्हा मी फक्त दमलेलो, पण आता काय वाटत नाही एवढा. ह्यो आमचा विराज भाई, मला घे मला घे भाई, डेंजर राम आहे डेंजर. शूज बीज घालून आले, आम्ही चपलीशी आले इथं, मी चप्पल घालून चढीन वरती. आता आलो पहिलं हॉटेल जवळ, आम्ही दोघाच पुरं आले आहो, ती मागं आहेत. आता अशी थांबतो ना, वाट बघतो त्यांची. दगडांच्या बघा जसं एक नंबर नाव आहे, याच्यावर प्रबलगड आणि याच्यावर कलावंती दुर्ग. इथेशी दगडांच्यात कोरलेलं नाव होतं, तर कुठे गेला काय माहिती, बघू थांब शोधू आपण आहे का.
गायब गायब फायनली. नाही, सॉरी सॉरी सॉरी. हे बघा, इथं नाव आहे, इथं नाव आहे प्रबलगड. मी तिकडे शोधतोय. आणि फायनली आमची तीन मेंबर आलेले आहेत तिथं. हे हॉटेलो काय खायचं का?
बिअर आहे का बा?
आता फायनली या पोराही माझ्यावर दिले बॅग, माझ्यावर आणि विराजवर, कारण की आम्ही बादशाह का पुढं आलतो म्हणून. हा, I love you to. बघला अशी आहे ना आमची पोरा कदरी.
फुल पण कुठला दिलाय बघ.
फुल पण बघ, जास्वंदीचा फुल आहे, असलं तर नाही.
तर प्रणय इथे.
विराज आबी अबियो.
ए बंडी.
महादेव जय, गावदेवी माते की जय, दुर्गा माते की जय. बघ, कुठं देव आला का बघ.
चलो दुसऱ्या चेक पॉइंटला. महाराष्ट्र जमलो नाही. यो इकडं पालना येतोय बघा. विराज इकडं बसलाय, यो विराज दुसऱ्या पालण्यात. फुल दमलोय, फुल बेकार. ह्यो आपला नॅचरली पालना, मी याच्यावर बसतो. हा कुठली ही थार रॉक्स. शॉर्टकट बघायला गेलं, शॉर्टकट आहे का नाही? आम्ही रिस्क नाही घेत, पण आता रिस्क घ्यायला लागेल. तो बोला हाय ये म्हणून चाललो आम्ही पुढे रिस्क घ्यायला.
नसला तर संचितला जोडू.
100%. आता आलो तिसऱ्या चेक पॉईंटला आमचे. हे बघा, आम्हाला इथून न जाता इथनं यो शॉर्टकट मारायचा आहे ना. इथनं व्ह्यू बघा, असा क्लास आहे. Dangerous for and danger. Finally निघली आता आमची सगळी.
शॉर्टकट मारा.
शॉर्टकट मारा. सगळी लोक इकडशी आता इकडनं बोलताना नका जाऊ, कठीण आहे. पण आम्हाला कसं एक्सपिरियन्स आहे आणि आम्ही इथं कसं येतो ना, एक्सपर्ट आहे म्हणून चालतो.
एक्सपर्ट आहे आम्ही. रोज आता रोज.
रोज नाही.
यो रस्ता आहे ना, देवराज भागीत नाही दाखवलेला आम्हाला.
हा होय,
शॉर्टकट दाखवले.
तो म्हणजे 1964 मध्ये आलता इथं.
चौथीचा शॉर्टकट आहे हा.
1964 मध्ये देवराज बागेत आलता. अनसोल्ड.
अरे बापरे, हे काय ऐकायला भेटतं मला? अगं, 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 कोण बोलला रे, कोण बोलला ह्यो? ए अरे इकडून सख्या सुंदर असा व्ह्यू.
India Bulls, India Bulls, India Bulls.
आणि हा India bulls दिसत नाही, पण आता इथना <laughs> आता येस, आमची बरं अशीच आहे ना, काय ना काय बदलत राहतात ना.
फादवा सिटी दिसते ना, फादवा सिटी.
ह्यो बघा, ह्यो कसा आहे चढण, लय वाईट आहे.
अरे तुला पाच पर्यंत.
कोणला
चल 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 चल.
काही एवढा दमलोय ना, नॉनस्टॉप चढत आले, नॉनस्टॉप, बेकार. ब्लॉग चालू केलं काय सगळे असे बोलतात काय नाही झालं, काय नाही. अक्षरशः फासण्या फासफूस फासफूस झालं ना आमच्या. तुला कसं वाटतंय, तू आमच्याबरोबर पहिल्यांदा आलाय आणि एवढा कठीण ट्रेक तुला दिला आम्ही, कसं वाटतंय?
बघ, नाही तर
दम खाऊ दे पहिले,
हा.
मूळव्याधाचा त्रास होईल उद्या.
दम खाऊ दे.
डेंजर टायमाला पाहिला पाणी लागतं, पाणी.
मम म म म म म.
मग आणि पाणी नाही बोलत, मग पिऊ दे म्हणतं. संचित, अजून किती वरती आहे?
ए थांब का आपला.
एवढा का? लय खाली येते, लय खाली. डेंजर चढाई आहे. आणि आमचा तिसरा चेक पॉईंट, तिसरा का चौथा. आणि आमचं लिंबू सरबत आणि कोकम सरबत. कोकम कोणी कोणी घेतलाय? विराजने आणि भैयूनी. आम्ही घेतलाय लिंबू.
यांना काय समजतं का खूप काही कमी घेतात.
काय बोला आणखीन, काय बोलला? माझं रक्त वाढल म्हणतोय. हे काय लॉजिक आहे, रक्त वाढल?
ऐक ऐक रक्त काला पडला याचा काला.
हा हा का?
कडक ना तुम्ही.
ओके. लय भारी येते इथना, बेकार व्ह्यू आहे. पण अजून सापाडीवर पोचलो ना आम्ही. सापाडीवर पोचू तेव्हा लय भारी व्ह्यू आहे. तरी पण आता इच्छा व्ह्यू दाखवते तो बघा. आता इच्छा निघतो आम्ही, जातो वरती. म्हणजे कसं थोडा दम घाला. विराज एवढा दमलेला. विराज, किती दमलेला तू?
चढवत चाललं यार, एवढंसं पण असं वाटतंय.
हा, 5-5 सेकंदाला बसतो आता, 5-5 सेकंदाला. मी सांगतो जसं एक पाऊल एक पाऊल टाकायचा बसायचा, एक पाऊल टाकायचा बसायचा.
ए एवढा नाही रे, एवढा नाही रे, एवढा नाही.
ए भैयू, विराज एक पाऊल टाकून बसत नव्हता.
फटका मारून आलाय.
सांगते काय.
त्याचा बोचा बघू शकता किती मागले, त्याच्यावर समजते किती वाला बसला.
हो, आमचं काहीच नाही मागलं, कारण की काय
ए बाबा,
अरे देवा.
बोलतो, कुठले साहेब आले नाही?
विराज साहेब.
विराज साहेब का?
हे तू
विराजने काहीतरी खायला आणले आम्हाला.
विराज
काकडी, डेंजरस काकडी.
ते ती का धरली?
अर्धी अर्धी काकड दिले बघा त्याला विराजने. अर्धी आहे का? आणि 10% पण नाही.
सांगते काय, लय वाईट जोक झाला.
पावसाळ आहे.
विराज, किती आहे?
पावसाळ.
पावशेर, पावशेर काकडी दिली.
जेवले जाताना काकडीनं मसाला घेऊन ये.
मग काय जायला द्या.
हे बसा.
इथेशी बघा, दगडात कोरलेल्या मस्त
बजरंग बली की जय.
गणपतीची मूर्ती आणि बजरंगबली. गेल्या ब्लॉगमध्ये बघले असशील तुम्ही, नसेल बघला तर पहिला ब्लॉग माझा बघा, तो पहिला आहे.
आणि बोल. बाजा बाजा.
अरे थोडं दमले म्हणून बोलताना चुकते मी, बाकी काय नाही.
संचित संचित.
पण तो ब्लॉग यार, पण तो ब्लॉग बघा, नक्कीच बघा.
तो ब्लॉग झूम कर हा का?
पहिला ब्लॉग येतो.
पाण्याची लेवल झाले.
लेवल झाले माझी, पण दाखवून नाही देत मी, लेवल झाले.
16 रुपये दे.
तो ब्लॉग बघा लवकर. जा जा जा, नंतर येऊ कंटिन्यू. सहावा चेक पॉईंट भेटला आम्हाला आता सहावा. आता 2 मिनिटात आम्ही सापाडीवर प्रवेश. पासने पासपूस झाले पण फायनली सापाडीवर प्रवेश. विराज भाई अँड मी दोघा झाले आहो. डेंजर डेंजर व्ह्यू आहे, डेंजर इथं आहे बघा, कसला डेंजर. आणि इकडं राहण्याची सोय सगळी.
फायनली परत चालू केलाय चालायला. नुसतं हे बसतान, नुसतं बसतान. मी आणि विराज उठल्याशिवाय, विराज घरात उठल्याशिवाय हे उठतच नाही कोण. डेंजर काम आहे यांचा. इकडून
मेन गोष्ट विराज घरात उठतच नाही.
हे बघा, इकडून जर गेलो ना, गेलो खाली तर काम फिट आहे आमचा. आता वाडीमध्ये एंटर झाल्यावर नाही इथं फार्म हाऊस आहे बोलतात, काय माहिती नाही. तेव्हा इथं माणसं दिसतात का तुम्हाला? थांबा, झूम करून दाखवतो. दिसली का? ओके ना डायरेक्ट. आता मजा येईल, कारण की आता पायऱ्या थोड्याच जवळ आहे.
आपण काय बघितलं सांग?
काय बघला? हा, आम्ही तिकडं म्हणजे चिप्स खायचं होतं ना आम्हाला, तर आम्ही चाललेलो दुसऱ्या लोकेशन, सावली बघायला चाललेलो आणि जास्त
सावली बघायला, सावली शोधायला. जास्त सावली भेटली.
जास्त सावली झाली आमची.
सावली भेटली, डेंजरस.
काय होतं सांग ना.
त्या सावलीमध्ये काय होतं माहिती आहे का? अशा म्हणजे बॉडी म्हणजे माणसं पुरलेली होती, पक्की होती, नाव बी होती.
बॉडी होती, नाव ब्लॉग मध्ये इकडे इकडे चल जवळकडे जाऊ.
मी नावं वगैरे पण वाचली, नावं वगैरे पण वाचली, पण हे संचित आणि विराज एवढा वाईट पळाला ना बोलून असं विराज घरात गाताडे ना, विराज घरात फुल बेकार पळालं.
अरे मग मी विराजनी घाबरवला, नंतर डबल गेलो. विराजनी घाबरवला. माझ्या अंगावर पडला यो.
मी नावं वाचली. तुला डेंजरस वाटत ना, कसला बेकार. विराज चढशील ना?
100%. विराजची इथं छाती गेले 150.
हा विराज, मला तर वाटतं विराज दांदरल, कारण की आम्ही पहिल्यांदा गेलतो ना तेव्हा आम्ही दांदरलेलो. विराज 100% दांदरला, दोन्ही विराज.
दोन्ही विराज.
फायनली आता आम्ही चिप्स खायला थांबले अँड थम्सअप मागच्या लोकेशनवर आहे आम्ही. हे बघा, अशी मजा, अशी मजा, ये देखलो, अशी मजा, अशी मजा, हे बघा, अशी मजा.
झाला काय तिथे बोला तर लवकर.
पॉईंट आमचा नववा दहावा पॉईंट असेल, चेक पॉईंट. हे बघा इथनं कसं चालायचं आहे बेकार. आणि इकडं सगळी माहिती दिली, सिगरेट दारू इरू मनाई आहे.
ये बाबा.
हे बघ इकडे खेळ चालू झालं यांचं. हे बघ खेळ चालू झालं.
बजरंग बली की.
इथेशी बोगदा आहे, या बोगद्यान जाऊ आम्ही नंतर येताना.
ये आवाज बघ किती येतो.
हो डेंजरस. आणि हे बघा वरती माणसा. मागाशी फुल जुगलबंदी झाली होती आमची, फुल आवाजातही होतो. बसल्या बघा पायऱ्यांच्या, डेंजर.
डेंजर.
मी इथं चढतो एकटा नाही, हे सगळे करून आलं. ह्यो हार्ड आहे रस्ता बेकार. इकडे विराज भाईच आहे आमचा. हे बघ फुल माखलाय, लोलत आला लोलत अक्षरशः.
मग काय जायला चढता. अरे
काही पण हिंमत ना का. अरे त्याला बोललो बॅग दे माझ्या, बोलतो बोलतो नको. हे बघा बॅग घालून चाललाय तो, डेंजर काम आहे. आणि इकडे वरती पब्लिक आहे फुल, असती तर असती, टाइम लागल्यावर जमल आपल्याला. हे बघ नीट
हा नाही.
हा नाही.
अरे माझ्या मोबाईल
पायऱ्या बघा, पायऱ्या कसल्या डेंजर, खतरनाक थरार. आणि आमचा विराज भाई. पायऱ्या बघा, पायऱ्या डायरेक्ट थरारक पायऱ्या, डेंजर ना. आम्ही हे बघ इथे उभे आहो. कसला थरारक आहे बघा, कसला थरारक, लय डेंजर आहे बघा. वरती तर कसला डेंजर यो आहे ना, यो पॉईंट, यो मेन एवढा डेंजर आहे ना. हे बघा, एवढा डेंजर आहे ना पॉईंट यो, बोलूच नाही.
आम्ही आले वरती आम्हाला पण.
हे बघा, हे याचं गेलो वरती, अजून दोन मेंबर आहेत खाली.
नारा देख. अरे अरे
जय. पायऱ्या बघा कसल्या डेंजरस. मी असल्या पायऱ्यांच्यावर मी ब्लॉक करत चढतोय. हे बघा डेंजर, हे बघ कसला डेंजर थरार आहे. या या. लय स्पीडला चालली, लय स्पीडला. एक नंबर व्ह्यू आहे. अशा पायऱ्यांचा मी ब्लॉग बनवत चालले, मला भीती पण काय वाटत नाही. डेंजरस. आता 5 मिनिटाचा रेस्ट घेऊन निघलो आम्ही. आता किती, फक्त 5 मिनिटाचा रोड आहे.
तिकडे कुठे झाले? इकडे आपला ब्रह्मगड.
इकडून का? चालेल. याचा काय चाललाय याचा भलताच काय ना काय.
बघ होतं खाली
ते झोपून बघताना खाली झोपून आणि रील्स बघले असेल ती, तसा करायला होता. इथना माथेरान आहे बघा, यो समोरचा माथेरान सगळा डेंजर व्ह्यू भेटेल आपल्याला, डेंजर सगळा व्ह्यू दाखवतो बाबा तुम्हाला आता.
दिसतंय का तिथं? दिसतंय का?
ए बघा,
आपला गेला मोबाईल बाहेर ठेवला तर तो आपल्या दोघांची त्याचा खाली मारला, त्याची किती होत जाईल नाही जायची ना माझ्या.
आता इच्छा चढायचं आहे, बघू आता इथना जातो का इथना जातो. माझं तर म्हणणं आहे इथनं जातो, पण इथं कोण सपोर्टला नाही म्हणून या जोशीच जातो. या दोरीवशी डेंजर पाय वातरायला लागलो माझे. हे विरायरातला या जोशी पाठवते शिडीवशी. वरती आलो. हे बघा महाराजांची मूर्ती, एक नंबर आहे.
अरे माझा घ्या ना सिंगल प्लीज. माझा फोटो काढ माझ्या.
व्हिडिओ बनव नाही तर मला व्हिडिओ पाठव.
काय प्रकार
मोह आहे मोह.
तिकडे जायचं का? अरे कुठल्या वाय नदी नाही तो.
ते बघ नदी.
हो, यांचा अड्डा बघा कसा आहे बसाचा, डेंजर. ही दोरी बघ अख्ख्या मोठ्यावर डागराला लागले. काय बोलतो?
पोस्ट टाकायच्यात फोटो काढे.
काढलं ना, बाद झालं. याचा नाही, आता जाईल तिथं फोटो फोटो. एकवेरेच्या ब्लॉग मध्ये येऊन बघलं असेल, जाईल तिथं फोटो.
अरे पारला तर सचिन 30,000 हप्ता पण भरता नाही आता आपल्याला.
आधीच सांगते 11 ते 11.
गेला तर जाऊ दे.
नवीन घेऊ 14 16 Pro Max. Viraj काय मार.
काय बोलतोस?
नुसतं फोटो, नुसतं फोटो. याला काय फोटो मध्ये भेटतं काय माहिती बाबा. हे बघ पोज बघा यांची, पोज बघा, पोज बघा. याला काय पोज बोलताय का? हे बघा, डेंजर डेंजर पोज आहे. आता इकडूनच चाललो खाली मस्त. अक्षरशः धांदरली खाली उतरताना, धांदरली, डेंजर्स. हे सगळं आमचे मेंबर पुढं. मी दोन काकऱ्या घेतल्या मामाची सहकशी मामा एक काकरी देतो आम्हाला.
ठीक आहे.
फायनली आम्ही चाललो खाली. इच्छा कसला थरारक आहे बघा, कसला थरारक. ए विराज भाई आपला डेंजर काम आहे, डेंजर. ए याला न्या, विराजला न्या, विराजला न्या. पॉइंट तो टर्निंगचा कसला डेंजर आहे. हा बघ, डेंजरस, एकदम डेंजर. पुढचा तर पुढचा पॉईंट आहे ना, पुढचा एवढा डेंजर आहे ना, एवढा बोलूच होय ना. दाखवतो बघा तुम्हाला पुढं. हे बघा बघा, ह्योच तो पॉईंट. आधी खाली पण आहे पॉईंट, तो पण दाखवतो. डेंजर. आणि इथला व्ह्यू बघा, असला क्लास आहे. हे बघा, योवाला एक पॉईंट कसला खतरनाक आहे. डेंजर डेंजर आहे, डेंजर पॉईंट. पॉईंट अजून एक डेंजरस पॉईंट आहे बघा. विराज ने कोण आहे भैयू, कोण आहे? हे बघ डेंजरस.
झोप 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 बाबू.
आता झालं गुफेन सगळं गुफेत. हे बघ गुफा. हे बघा डेंजर डेंजर. ए कोण आहे हो?
तुम्हाला बघायचं, तुम्हाला बघायचं लोणावळ्याचं कारबीचं फुलं. तुला दाखवत पण नाही भेंडी.
दाखव दाखव दाखव.
हा हे कारबीचा फुल, तो अजून फुलला नाही.
दे गाडी 2 मिनिटं.
सांगते काय? हा?
हुशारी असल्या गारबीचा ना, गारबीचा वाटतं फुल.
जाईल तिथं काय ना काय खजिना भेटत ना.
काय वाटला?
नाही, आम्ही करतोय सगळे, काही विषय नाही. आम्ही एकच ग्रुप आहे.
काहीतरी आमच्या चॅनल बद्दल बोल, मोटिवेशन बोल, मोटिवेशन.
I love you बोल.
बाबू बस बस झाला.
अरे I love you guys.
काहीच आता आम्ही मगाशच्या लोकेशनवर चाललो. ती माणसं होती ती तशी. बघू आता इथे दिसतं का नाही. हे बघा इकडं दिसतंय का? गाईच आता इथेशी मॅगी खातो. बाकी काय नाही. यो माझी शूटिंग करते, पण माझा मोबाईल झालाय डेड, म्हणून घेतलाय मी विराजचा. विराजच्या ह्याच्यात एंडिंग करतोय. बाय बाय. ये बाय बाय करा.
लगेच खाली गेलो ना अजून.
नाही नाही, लगेच.
चल जातो.
बाय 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 कर.
Bye bye.
Bye bye कर. Bye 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 bye.